नमस्कार मित्रांनो, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय गाढवे पाटील यांना काल जी मारहाण झालेली आहे राजकीय गुंडांकडून, त्याचा आम्ही सनई छत्रपती शासन या पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि कोणत्याही समाजामध्ये, कोणत्याही राज्यामध्ये जर समाजातील काही कार्यकर्ते राज्यकर्त्यांना जर त्यांच्या गलथानपणाबद्दल, त्यांच्या बेफिकिरीबद्दल जर प्रश्न विचारत असतील, तर त्याचं उत्तर म्हणून जर राजकारणातील गुंड लोक जर असं सामाजिक कार्यकर्त्यांना मारहाण करत असतील, तर ही चुकीची गोष्ट आहे. आणि यालाच आम्ही घराणेशाही म्हणतो, यालाच आम्ही दादागिरी, गुंडागिरी म्हणतो. आणि म्हणून हा महाराष्ट्र गुंडागर्दीमुक्त, हा महाराष्ट्र घराणेशाही मुक्त करण्यासाठीचीच प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी, जिजाऊंनी दिली. आणि म्हणून आम्ही सनई छत्रपती शासन पक्ष काढला. हा पक्ष भ्रष्टाचार विरोधासाठी काम करतो, हा पक्ष बेकारी विरुद्ध काम करतो आणि हा पक्ष या महाराष्ट्रातील घराणेशाही मातीत घातल्याशिवाय राहणार नाही. कारण या घराणेशाहीमुळेच नवीन तरुणांना संधी मिळत नाही आणि जे पुन्हा पुन्हा निवडून जातात त्यांना मग माज येतो आणि त्यांचा माज उतरवण्यासाठी आणि जनतेची लाज राखण्यासाठी म्हणून आम्ही मैदानात आहोत. आणि आज जो छावा संघटनेनं राज्यभरामध्ये जो काही बंद पुकारलेला आहे तो शांततेच्या मार्गाने व्हावा आणि शांततेच्या मार्गाने या बंदला आमचा सनई छत्रपती शासन पक्षाचा, संपूर्ण स्टेटचा पाठिंबा असेल. जनतेने सुद्धा उत्स्फूर्तपणे या अशा प्रकारच्या बंदमध्ये सहभागी होऊन या राजकीय गुंडागर्दीला आणि ह्या राजकीय माज, म्हणजे राजकीय गुंडागर्दीला विरोध करावा आणि हा राजकीय माज उतरवावा. यापुढे अशा प्रकारचा कोणताही हल्ला कोणत्याही समाजाच्या कोणत्याही सामाजिक कार्यकर्त्यावर झाला तर अशाच प्रकारचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम जनता आणि रयत एकत्र असेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आजच्या या बंदला छत्रपती शासन, सनई छत्रपती शासन पक्षाचा जाहीर पाठिंबा.